हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रियांका आणि आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. खूप लेट मी हा ब्लॉग पोस्ट करत आहे, पण तुम्ही समजू शकता एक हाऊस वाईफची गत काय असते ते, कारण दोन मुलं, आता जाऊ दे हे सगळं नाही बोलत बसत. तर आहे माझा गणपतीला गणपतीला आम्ही गावाला गेलो तेव्हाचा ब्लॉग आहे आणि बरेच असे ब्लॉग आहेत माझे जे की मी पोस्ट नाही केले, कारण हेच रिझन आहे की एडिटिंगला टाईमच मिळत नाही. खूप किटकिट वाटते एडिटिंग करणं म्हणजे, पण ठीक आहे असू द्या. जे आता मी ब्लॉग मी शूट केले आहेत मनापासून मी माझ्या त्या आठवणी सेव्ह करून ठेवल्या ते मला तुमच्यावर नक्कीच शेअर करायचे आहेत. तर आता आम्ही निघालेलो आहोत गावाला. सकाळची आमची लवकर बस होती, लवकर उठून म्हणजे जवळजवळ चार पाच वाजता उठून सगळी तयारी करायला लागते आणि खूप कंटाळवाणं वाटतं, कारण सकाळचीच गाडी मला रिझर्वेशन मला मिळालेलं महान महामंडळाचं. ठीक आहे, आता आम्ही पोचलेलो आहोत. लगभग मला वाटतं पुण्याच्या कात म्हणजे कात्रज बोगद्यापासून पुढे आलेलो आहोत आणि इथे आमचं असं मस्त पावसाने स्वागत केलेलं आहे, कारण आम्ही गेलो त्या दिवशी मस्त असा पाऊस सुरू झालेला, खूप छान वाटत होतं, हिरवंगार वातावरण झालेलं, थंड वातावरण झालेलं, म्हणजे गावाचं जसं की तुम्हाला माहिती आहे गावाला कसं वातावरण असतं आपल्या इकडं. आणि झालं तर काही मिनटातच आम्ही आमच्या घरी पोहोचू. तर तुम्ही आता ब्लॉगमध्ये पर्यंत हा कसा वाटलं हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे आहे आमच्या गावाच्या आजूबाजूचं निसर्गाचं सौंदर्य, जे की तुम्ही मन भरून बघा. आता मस्तपैकी घरी जाऊन छान फ्रेश होऊन जेवण तर रेडी असणार आहे, कारण सासूबाई जेवण तयार करून ठेवतात. मस्तपैकी जेवायचं आणि छान गार झोपून जायचं, कारण मस्त गावचं वातावरण आहे. आणि गुड मॉर्निंग, मी सकाळी <laughs> उठून हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे सोमवारचा. तर इथे आता आम्ही नाश्ता वगैरे करून आता डेकोरेशनला सुरुवात करतोय, कारण डेकोरेशन आवरलं पाहिजे, कारण लवकरच गणपती गणपती बाप्पा घरी येणार आहेत आपल्या. आणि ही आहे आमची जेसू. जेसू जेसूला बघा तुम्ही नक्की तेव्हा. आणि इथे सगळी मुलं मिळून आम्हाला तयारी करते डेकोरेशनची. बघा बरं कशी मदत करतायत ते. आरू आहे, पारू आहे, श्रवण सृष्टी आहे.
ब्रश ब्रश
भारी ब्रश.
कॉलगेट बाकी आहे फक्त. एक कॉलगेट गरज लागेल.
तर यावर्षी आपलं काहीसं असं डेकोरेशन आहे. ह्यावर्षी मी छत नवीन आणलेलं आहे. कसं आहे छत हे नक्की मला कमेंट करून सांगा. तुमच्याकडे पण छत लावतात का? तर मा आमचं जुनं घर आहे, त्याच्यामुळे आम्हाला छत हा कंपल्सरी लावावा लागतो, कारण जुन्या घरांची पद्धत माहीत आपल्याला कशी असते ते बांधकाम त्यांचं. ओके, तर आता आहे आज आहे हरतालिकेची हरतालिकेचा उपवास आहे, आमचाही उपवास आहे. तर आमच्याकडे काय करतात, हरतालिकेच्या ह्या मूर्त्या आहेत, जसे की श पार्वती आणि त्यांची सखी म्हणजे मैत्रीण, ह्या दोघींनी मिळून हा उपवास केलेला. आणि शंकराची पिंड असते, म्हणजे अशी ह्या प्रकारची मूर्ती आहे. आता शंकराची पिंडी पिंड आहे म्हणून आम्ही वाळूची पिंड केली नाही आहे, नाही तर वाळूची पिंड करावी लागते. त्याचबरोबर ध्रुवा, माखा आणि पेरू हेच ह्या पूजेला एवढं लागतं, म्हणजे आमच्या इथे तरी एवढंच लागतं ह्या पूजेला. आणि उपवासच असतो, कारण संध्याकाळी काही जेवण घेत नाही.
पुढचं काय?
सासूबाई
काकी आई मला कळतं की नाही? मग जावा तुम्ही. मागचं सर्व दिसते आपल्या बॅगा. ची बोली मी. काकी आई, काकी आई.
मम्मी.
चकोली.
मॅजिक पेन आहे ना, त्याने वेगळा असतो.
कशी बोलली होती?
अरे मी बाबा रडणार लागणार.
बघ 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 कशी बोल.
प्रांजल कशी माझा मेकअप खराब होईल अशी बोलली होती.
दीदी दीदी कशी रडत होती?
तुझे बघू.
इथे मस्त आमची मजा मस्ती चाललेली, खूप कॉमेडी <laughs> मजा मजा मस्ती चाललेली, तुम्ही बघितलंच असेल. आणि सगळ्यांचा नटापटा चालला, कारण उद्या गणपती बाप्पा घरी येणार आहेत. माझा तेवढा नाही चालला नटापटा, अं, जाऊ दे आता काय सांगायचं. आणि त्याचबरोबर हे आई आई आहे माझ्या आईंचा हात, तर त्यांनाही नटापटा करायचा होता. बोले लाव जरासं नेल पॉलिश, तर त्यांनाही नेल पॉलिश मी लावते, नख पॉलिश त्यांच्या भाषेमध्ये. ओके, तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून कळवा आणि त्याचबरोबर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि काय छान वाटलं ब्लॉगमधलं हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि काही सजेशन असेल ना तेही सांगा. आणि चला तुम्ही भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे ब्लॉग बघत राहा आणि काय चुकत असेल तर माफ करत जा.